मित्रांनो, मी Sulakshana Mhatre माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण mushroom mutter paneer अशी एक मिक्स मस्तपैकी भाजी बनवणार आहे. तर चला आपल्या किचन. एक टोमॅटो, दोन इंचाचा अद्रकचं ल अद्रक घेतलंय, लसणाच्या पाकळ्या सहा घेतलेल्या आहेत, दोन तेजपत्ता, एक मोठी वेलची आणि दोन आपल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सहा सात आपण काळी मिरी घेतलेली, एक दालचिनी घेतली आणि चार लवंग घेतलेले आहेत. इकडे आपण घेतलेले मशरूम, हे दोनशे ग्राम मशरूम घेतले, पनीर घेतलेले आणि पाव किलो आपले फ्रोझन मटर घेतलेले आहेत. तर आता आपण सुरुवातीला मशरूम कापून यांना बॉईल करूया आणि इथे एक कांदे कापून आणि सगळे साहित्य आपण कापून यांना चॉप करून घेऊया. इथे बघा आपण कांदा कापून घेतलेला आहे, साफ केलेला आहे, अद्रक सुद्धा साफ करून घेतले, टो इथे टोमॅटो सुद्धा कापून घेतले, बॉईल करत आहे. थोडासा एक उकळा देऊन बॉईल करून घ्यायचं, कारण ना याच्यात काही काही ती सगळं काही असतं तर ती सगळी निघून जाते. कुकर ठेवलेलं आहे. तो कांदा, लसूण आणि अद्रक हे मिक्सरला बारीक करून घेऊया. कुकर ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला तीन चमच तेल टाकायचं आहे. आता तुम्ही म्हणाल खडे मसाले आपल्याला टाकायचे आणि ही जी कांद्याची पेस्ट आहे आपण केलेली आहे बघा, अशी स्मूथ एकदम पेस्ट केली, त्याच्यात टाकायचे आणि गॅस स्लो करून ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा शिजवायचा. हम्म तर इथे बघा आपला कांदा मस्तपैकी ब्राऊन झालाय. आता हा टोमॅटो कापलेला आहे तो आपण टाकूया आणि याच्यामध्ये दोन ते तीन मिनिटं आपण ह्यांना टोमॅटो जरा शिजून देऊ.
हम्म.
दोन ते तीन मिनिटात मस्तपैकी शिजलाय. मसाले करूया. एक चम्मच आपण आगरी मसाला घेतलेला आहे, अर्धा चम्मच काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चम्मच आपला गरम मसाला, अर्धा चम्मच हळद. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला मशरूम, इथे आपण मशरूम टाकलेले. आता हे मटर आणि पनीर दोन्ही पण एकत्र टाकायचे आणि संपूर्ण कांद्याच्या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आता आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचे आणि थोडं पाणी टाकूया. त्याच्यात बघा भाजी जी भिजेल तेवढीच टाकायची, जास्त टाकायची नाही पाणी. आणि ह्याला आता आपण अजून थोडं पाणी टाकते. म्हणजे आता आपण एक तीन शिट्ट्या मारूया, गॅस फास्ट करून. घेतलेली बघू पाव चम्मच साखर आहे, त्याच्यापेक्षा जास्त लागेल. तीन शिट्ट्या काढूया. तर आपण झाकण काढलेलं आहे, तो भाजी मस्तपैकी झाली आणि साईडनी तेल झाली आपली मशरूम मटर पनीरची भाजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर. टाटा, बाय बाय. आणि.